SNX Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी SNX सोबत. श्री Siddheswar यात्रेच्या पार्श्वभूमीवर सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आज आयुक्त निवासस्थानी सपत्नीक परिवारासह श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या पालखीचे तसेच सातही नदी ध्वजांचे विधिवत पूजन केले. पारंपरिक विधी, मंत्रोच्चार आणि भक्तिमय वातावरणात हा पूजन सोहळा पार पडला. श्री Siddheswar महायात्रा ही सोलापूर शहराची सांस्कृतिक व धार्मिक ओळख असून या यात्रेच्या माध्यमातून भक्तिभाव, एकोपा व परंपरेचा वारसा जपला जातो. याच पार्श्वभूमीवर महायात्रा शांततेत, सुरक्षिततेत आणि नियोजनबद्ध पद्धतीने पार पडावी यासाठी सोलापूर महानगरपालिकेमार्फत व्यापक तयारी करण्यात आली आहे. या पूजनाप्रसंगी अस्मिता ओंबासे, अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, ईशानी ओंबासे, अनय ओंबासे, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, कामगार कल्याण अधिकारी अजित कुमार खानसोळे, जनसंपर्क अधिकारी गणेश बिराजदार, जयप्रकाश आमणगी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितले की श्री Siddheswar महायात्रा ही सोलापूरच्या अस्मितेचा अविभाज्य भाग असून यात्रेदरम्यान भाविकांच्या सोयीसुविधा, स्वच्छता, वाहतूक, आरोग्य व सुरक्षा व्यवस्थेला प्राधान्य देण्यात येणार आहे. सर्व यंत्रणांनी समन्वयाने काम करून महायात्रा यशस्वीपणे पार पाडावी असे आवाहनही त्यांनी केले. या पूजनाने श्री Siddheswar महायात्रेला भक्तिमय सुरुवात झाली असून संपूर्ण शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.